नमस्ते, आज आपण करणार आहोत ह्या शेंगांची भाजी. शेंगा दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आणि बारीक कापून घ्यायच्या. अशा प्रकारे बारीक कापून घ्यायचं. आता हा तवा व्यवस्थित गरम करून त्याच्यावर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. तेल टाकायचं. आता हे व्यवस्थित भाजून घेऊ. आता हे चांगल्या प्रकारे भाजून झालं आहे. आता एका ताटलीमध्ये काढून घेऊ. तव्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. दोन मिरची, कांदा, थोडा कढीपत्ता आणि दोन चमचे खोबरं पावडर, नमक. तेल चांगलं गरम झालं की तेलामध्ये जिरं टाकायचं. अर्धा चमचा जिरं. लसूण चांगला ब्राऊन होऊन द्यायचा. मिरची आणि कढीपत्ता हे चांगलं ब्राऊन होऊन द्यायचं. आता हा कांदा चांगला परतला, त्याच्यामध्ये आता हे आपण भाजून घेतलेली टाकायचं.
शेंगा.
त्याच्यामध्ये नमक टाकायचं आणि एक चमचा धना पावडर. वरून कलरसाठी थोडीशी पाव चमचा हळद टाकायची. किती छान कलर दिसतो, भाजी छान दिसते. आपण बाजू भाजून घेतलेलं असतं ना पहिलं, त्याच्यामुळे ही भाजी नंतर शिजायला काही टाईम लागत नाही. दोन मिनटं वाफ काढू. दोन मिनिटांनी काढूयात आणि चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे खोबरं टाकायचं.